स्वर्गीय बारकूबाई जनार्दन साळवी यांचा प्रथम आयाव नवमी दिन पुण्यस्मरण सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तिथीप्रमाणे करण्यात आला. या प्रसंगी आठ ते नऊ वाजता प्रतिमा पूजन करून दहा ते बारा वाजता कीर्तन हबप श्री सुरेश महाराज पाटील, झी टॉकीज फेम रायगड भूषण पुरस्कृत बेलवली पनवेल रायगड यांच्या समवेत पकवाज ओमकार महाराज, गायक कृष्णा महाराज माळी, रोहन तावडे, कीर्तन साथ हबप लक्ष्मण बुवा, बाळू बुवा, सुनील बुवा, शरद बुवा, नारायण बुवा, कुणाल पाटील, रोहिदास बुवा कुंभारली, चंद्रकांत बुवा, बबन बुवा, सागर पाटील, दगडू माळी, अंकुश भंडारी करवले, मुकुंद बुवा, विष्णू बुवा, लिकीर बुवा, विश्वनाथ बुवा काकडवाल व परिसरातील सर्व सकल गुणीजन व ठाणे रायगड वारकरी संप्रदाय समवेत आईची महती असते या अभंगानुसार भावनिक कीर्तन प्रवचन झाले. यावेळी आलेल्या असंख्य इष्ट नातेवाईक मित्रमंडळी यांच्यासह समस्त वारकरी संप्रदायासह सुग्रास भोजनाचा लाभ देण्यात आला. तदनंतर दुपारी दोन ते तीन वाजता सरस्वती प्रासादिक भजन मंडळ गायक संगीत विशारद दिनकर बुवा म्हात्रे, तबला मिलिंद म्हात्रे यांचा सुश्राव्य भजनांचा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी पती जनार्दन तुकाराम साळवी, मुलगा त्रिंबक जनार्दन साळवी, कैलास जनार्दन साळवी, जयवंत जनार्दन साळवी, तसेच सौ चंद्रभागा अंकुश म्हात्रे मुलगी, अशोक जगन्नाथ साळवी मुलगा, नातू अविनाश त्रिंबक साळवी, भोलेनाथ मुकुंद साळवी, मुकुंद जनार्दन साळवी मुलगा, मदन जनार्दन साळवी, बाळाराम जनार्दन साळवी, सौ कविता पुंडलिक भंडारी मुलगी, सोमनाथ वासुदेव साळवी मुलगा, भानुदास त्रिंबक साळवी नातू, विकी कैलास साळवी इत्यादी साळवी कुटुंबातील सर्वांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करून प्रेमाचा निरोप घेतला.
ज्ञान राजा ज्ञान जगी नित कोणी अवतार पांडुरंग नाव ठेवील ज्ञाने अर्ती ज्ञान राजा.
लोभ घेत अवतार नाव ठेवी महा
कैवळ तेजा ज्योती साधू संत निवेदन माझा ज्ञान राजा.
पण
प्रकट गुण बोले ब्रह्माचे केले राम जनार्दने हरिमस्तक ठेले आरती ज्ञान राजा.
ईश्वर राम जनार्दन पायी महा
कैवळ तेजा ज्योती साधू संत निवेदन माझा ज्ञान राजा.
पण आरती तुकाराम स्वामी
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय राघवे आम्हा आरती तुकारामा.
पाय
राघवे अकलांत पाषाण तारिले कैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा.
अभंग स्वामी
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय राघवे आम्हा आरती तुकारामा.
तो तुका तोळे ब्रह्मा मारुती रामेश्वर
आरती तुका तोळेसी ब्रह्म तुकाची आहे रामेश्वरी
चरणी मस्तक ठेविले आरती तुकाराम.
स्वामी
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय न कवी आरती तुकारामा.
जय देव जय देव
देव जय देव जय सद्गुरुनाथा, वामन बाबा चरणी ठेवी तो माथा.
वामन
जय देव जय.
प्रपंच
प्रपंची असता परमार्थ साधिले, चरणी कमळ जैसे अलिप्त राहिले.
चरणी
भक्ती ज्ञान वैराग्य त्वयाचे मोक्ष साधकाचे प्रबोधन केले.
स्वया चारिले मुमुक्षा
जय देव जय देव जय सद्गुरुनाथा वामन बाबा चरणी ठेवी तो माथा. जय देव
रामकृष्ण गुरु आज्ञा प्रपंच उडवी ऐसोनी सिंहासनी मौन सर्वे
आज्ञे प्रपंच लुटविले, ऐसोनी सिंहासनी मौन साधिले. सर्वे सरोजे गावी वास्तव्य केले, सन्मार्गी लागून जनामृत जय देव जय देव
प्राणभूत उद्धारिले.
जय सद्गुरुनाथ वामन बाबा चरणी ठेवी तो माथा. जय देव
फाल्गुन शुद्ध
फाल्गुन शुद्ध षष्ठी निर्याण केले, हरिपाठी समयी ब्रह्मानंदी रमले.
हरिपाठ समय ब्रह्मा सायुज्य
सायुजता मुक्ती पावले कृतकृत्य झाले, दैव योगे सावळे श्री गुरुचरण पावले.
जय देव जय देव जय सद्गुरुनाथ वामन बाबा चरणी ठेवी तो माथा. जय देव जय.
मुखबिंदु टांगण वंदीन डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद तो.
चरण हयो
विठ्ठल रखुमाई
विठ्ठल रखुमाई ठोबा विठ्ठल रखुमाई ठोबा.
मागले ते तुझ प्रती आहे
ध्याये दिशील तरी पाये
देशील तरी पाहे पांडुरंगा,
या संतांची निर्वे ती मज देई.
पांडुरंगा आणि दुसरे काही न मागे देवा.
आणि तुझ काही
तुका म्हणे आता उदार तू
मज ठेवी पायी
या संतांची निर्वे ती मज देई.
आणि दुसरे काही न मागे.
आणि तुझ काही.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव
ते पुरते अधिकते सरते करून घ्यावया विनवितासे किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन सिद्धी नेले येते माझे जे उरले पायी कपट. झालेली सेवा पुन्हा मातोश्रीच्या चरणी सेवा समर्पण करतो. तुमचं सर्वांचं दर्शन घेतो. पप्पा म्हणतील माझं नाव नाही घेतलं, सगळ्यांचं नाव घेतलं असं समजा. आणि वेळ झाली म्हणून इथे आता थांबवा. विठ्ठल जय जय
जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय. आ बोलिले पुढे वेळी वा पुढे उदरे अपराध महाराज तो
आ नाही विचारिला कधी कार द्या तुला
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा करा
पैकी.
करा क्षमा अपराध महाराज
युगे अठ्ठावीस
हरी उभा
पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले.
सर्वी वाहे प्रेम उद्धारे जगा.
जय देव जय.
राज संसारी
जे ध्याती अंतरी नारायण, जे ध्याती अंतरी नारायण, नारायण गाय नारायण गाय नारायण गाय नारायण गाय. धन्य महाराज जन्मले
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाय,
विठोबा रखुमाई,
ओ विठोबा रखुमाय,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाय.
विठोबा रखुमाई, हरी
वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
भगवान की जय, महाराज की जय,
माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु श्री संत तुकाराम सद्गुरु वामन बाबा सद्गुरु नवरा बाबा
महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय,
अमृतेश्वर भगवान
की जय,
गोपाल रखुमाय.
प्रसवली तया कुळाचा उद्धार, तो तरे निर्धार नामा मने नारायण गाय नारायण. प्रसवले आज पुण्यतिथीला आपल्याला सर्वांना एकत्र येऊन इथे पुण्याची देवाणघेवाण करायची आहे. पुण्याची देवाणघेवाण करायची म्हणजे नेमकं काय करायचं, तर इथे पुण्य देऊन जायचंय आणि पुण्य इथून काहींनी घेऊन जायचंय. आता हे आपल्या हातात नाहीच आहे, कुणी पुण्य द्यायचं आणि कुणी घेऊन जायचं हे आपल्या हातात आहे का? बोला पटकन. हा देवाच्या कायद्यातला नियम आहे महाराज. आता तुम्हाला काय सांगू नीतिशास्त्रीचा नियम. देवाच्या कायद्यात भगवान म्हणजे काही खाल्लं तरी त्याचं पुण्य काही टक्के प्रमाणात कमी होतं. म्हणजे खायचं नाही असं नाही, त्यांनी आपल्यासाठीच बनव बनवलंय, आपल्यासाठी बनवलंय म्हणजे ते आपल्याला खाल्लं पाहिजे. भजन करा विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
त्याच्यामध्ये आजची एक गोष्ट आहे. विठ्ठला विठ्ठला हा विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. मग आमच्या आई वैकुंठवासी, आमच्या आई बारको आई हा सौभाग्याचा अलंकार सोबत घेऊन गेल्या. मग त्या आता त्या गेल्यानंतर ही पितृपक्षातली अविधवा नवमी जे श्राद्ध आहे, हे श्राद्ध महाराज घरच्या लोकांचं कर्तव्य.